तुमचं देखील स्वागत करू. एक स्कोर पुढे झाला. धावा धावफलकावरती तुम्ही पाहता 25 या आकड्यावरती. जो स्टार्ट हवा होता जीवा 11 स्वर्गीय प्रवीण 11 गावदेवी पेंदरला समाधान करणं, तो झाला नाही. समाधानची विकेट लवकर आली, त्यामुळे कुठेतरी स्कोर थांबला गेला. त्याच्यानंतर मिडल ऑर्डरला विकेट लवकर गेला. क्रिश कोपरकरचा वैयक्तिक दोन षटकार सोडले, तर कोणी मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवलं. योगेश पुण्यातली यष्टी वाचवली, झोपवली. विश्वास पाटील बाबूचा मोठा विकेट साहिल दरेला मिळतोय. विकेटचं पतन.
सहलीला, सहलीला, सहलीला जायाचा, जायाचा सहलीला.
पुढच्या धावांचा
चालला बघ तो. माईक तिथे ठेवलं बघ, त्या कॅमेरावाल्याला द्यायला.
सरांचा खेळाच्या उत्तरार्धामध्ये मायक्रोफोनवरती धन्यवाद.
तू इंग्लिश लय भारी बोलतो तो चेतू. तू कॅमेरावाल्याला द्यायला.
ए कोण?
आता बोल कुठलं द्यायचं त्याला?
हॅलो. तमाम क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा ओम नर्मदेश्वर आई गावदेवी क्रिकेट संघ किरवली आयोजित स्वर्गीय नारायणशेठ ग्रुप 2026 चे आपल्याला दमदार आयोजन पाहायला मिळतो आणि आजच्या या पाचव्या रात्रीमधील दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना, टीम एकीकडे जुवा इलेव्हन प्रवीण प्रतिष्ठान पेंधर
तेजूला, गुलशन. होय, गुलशन. बोल आणायला सांग, कारण ते चपटं होतं बाकी.
विरोधात संग्राम इलेव्हन नितळस असा संघ आपल्याला पाहायला मिळतो. खेळाच्या पूर्वार्धामध्ये प्रथम बॅटिंग करत असताना टीम पेंधरने बनवल्यात एकूण धावा 29, 29 आणि 30चं लक्ष आहे.
बोल, बोल.
पुन्हा एकदा लो स्कोरचा सामना पाहायला मिळतोय.
बॉल चेक केलेलं आहे सगळं.
मात्र पेंधर संघाला जर हा सामना जिंकायचा असेल तर त्यांना चांगली गोलंदाजी करावीच लागेल.
मोरला.
ठराविक अंतराने विकेट घ्याव्या लागतील. मात्र संग्राम इलेव्हन नितळस संघ आहे.
बॉल सगळं चेक केलेलं वाकडे तिकडे
ही सलामीची जोडी मैदानामध्ये पाहायला मिळते आपल्याला, प्रतीक सांगडे आणि राहुल काटे. आरकेला पाहतो नॉन स्ट्राईक वरती.
मस्त बोलला.
पहिला बॉल फुल टॉस, चेंडू चालला डीपिश कव्हरला. खेळाडू आल्या तोपर्यंत पहिल्या बॉलवरती स्वतःचा आणि संघाचा अकाउंट ओपन केलं जातं. गोलंदाज पाहतोय पॉवर प्लेचा पहिलं षटक प्रथमेश नेरुळकरला पाहतोय. ज्या धावा हव्या होत्या त्या पहिल्या सत्रामध्ये झाल्या नाही टीम पेंधर संघाच्या, कारण एका ठराविक अंतराने विकेट गेले त्यांचे. Full toss of the wicket, चेंडू चाललाय.